नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक येथील पत्रकार परिषदा आटपून मुंबईकडे निघालेले भाजपाचे सहमुख्य प्रवक्ते, बुद्धिजीवी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, निवडणूक समन्वय समितीचे समन्वयक अजित चव्हाण यांच्या गाडीचा अपघात झालाय. भिवंडीजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांना दुभाजक तोडून जोरदार धडक दिली आहे. समोरील वाहनातील जखमी व्यक्तींना अजित चव्हाण यांनी पोलिसांच्या मदतीने भिवंडीच्या मिलेनियम रुग्णालयात दाखल केले. अजित चव्हाण यांच्या वाहनाचा चालक योगेश घोडके हा किरकोळ जखमी झाला असून अजित चव्हाण हे सुरक्षित आहेत. वाहन मजबूत असल्यामुळे, दैव बलवत्तर असल्यामुळे बचावलो, अशी प्रतिक्रिया अजित चव्हाण यांनी दिली आहे. भाजपाच्या राज्यातल्या अनेक वरिष्ठ नेत्यांना ही बातमी समजल्यानंतर त्यांनी चव्हाण यांच्या प्रकृतीची तातडीने चौकशी केली आहे.
ही नाशिकहून ठाण्याच्या दिशेने जाणारी मार्गिका आहे. एम एच पंधरा एच सी पंचावन्न पंधरा आहे. माझ्या गाडीनं मी ठाण्याकडे निघालो होतो आणि ही सुझुकीची गाडी आहे, ती अनकंट्रोल झाल्यामुळे विरुद्ध लेनवरून माझ्या गाडीवर येऊन आदळलेली आहे. ते संबंधित जखमी झाले, त्यांना आम्ही रुग्णालयामध्ये पाठवलं आहे, पोलीस आले आहेत. पण हे माझी कुठलीही चूक नसताना मी माझ्या लेनमध्ये असताना त्या संबंधित वाहनचालकाचा गाडीवरचा कंट्रोल गेला आणि तो माझ्या गाडीवरती येऊन आदळला आहे. गाडीचं हे नुकसान झालेलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.